S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. श्री पंकज पुरिया यांनी मानले पी एल ग्रुप गणेशोत्सव मंडळ व नानाजी लोंढे यांचे आभार. सविस्तर वृत्त असे, पी एल ग्रुप गणेशोत्सव मित्र मंडळातर्फे सातपूर कॉलनी येथे भव्य दिव्य असा जेजुरी गडाचा देखावा गणेशोत्सवानिमित्त तयार करण्यात आलेला आहे. याच अनुषंगाने असंख्य नागरिक व भाविक या देखाव्याचा आणि गणपती दर्शनाचा लाभ घेतात. काल सायंकाळी गणपतीच्या आरतीचा मान पी एल ग्रुपतर्फे श्री पंकज पुरिया, श्री संजय गायकर, श्री विकास काजळे, श्री संदीप शिंदे यांना संयुक्तरित्या देण्यात आला होता.
सुख करता दुःख करता वार्ता देवाचे, पूर्वी पूर्वी ते कृपा देवाचे, सर्वांगे सुंदर वडिशेंदुराचे, कंठी जळते मान मुक्ता फळाचे. जय देव जय देव मूर्ती, दर्शन मात्रे मन करणे मात्रे मन तांबूल.
यावेळी गणेशोत्सवाबद्दल अधिक माहिती सामाजिक कार्यकर्ते मनोज आहिरे यांनी दिली.
आलेल्या सर्व मान्यवरांचं सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. आजच्या आरतीचा मान प्रसिद्ध उद्योजक व बिल्डर श्री पंकजभाई परसराम पुरिया यांचं पी एल ग्रुप तर्फे सहर्ष स्वागत. आजचे प्रमुख मान्यवर संदीप भाऊ शिंदे, शिव मल्टी सर्व्हिसेस, त्याचप्रमाणे शिवसेनेचे नेते आमचे मार्गदर्शक संजय भाऊ गायकर, त्याचप्रमाणे विकास काजळे पाटील, श्री अ, काजळे लॉजिस्टिक संचालक यांचं पी एल ग्रुप गणेशोत्सवातर्फे सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. आमच्या पी एल ग्रुप गणेशोत्सवाचे प्रेरणास्थान व मार्गदर्शक नाना दीपक नानाजी लोंढे यांच्या प्रयत्नातून आणि पुढाकाराने गेल्या एकोणावीस वर्षापासून या ठिकाणी धार्मिक, पौराणिक तसेच सामाजिक देखाव्यांचं आयोजन केलं जातं. मंडळाचं एकोणावीसावे वर्ष आहे आणि मंडळातर्फे कुठल्याही प्रकारची वर्गणी घेतली जात नाही. सर्व खर्च दीपक नानाजी लोंढे स्वखर्चातून या ठिकाणी मोठमोठे आले स्टेज असतील, उत्सव असतील, ते स्वतः या ठिकाणी खर्च करतात. आणि आमचा P L group Deepak Nanaji Londhe foundation व पी एल ग्रुपचे केडरचे कार्यकर्ते जवळजवळ साडेचारशे कार्यकर्ते या ठिकाणी राबतात आणि त्यांच्या प्रयत्नातून या ठिकाणी हा भव्य दिमागदार सोहळाचं या ठिकाणी आयोजन करण्यात.
तर आलेल्या मान्यवरांचा पी एल ग्रुप गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष संतोष पवार व सदस्यांतर्फे सत्कार करण्यात आला.
दरम्यान आम्हाला आरतीचा मान दिल्याबद्दल आम्ही पी एल ग्रुप गणेशोत्सव मंडळ व नानाजी लोंढे यांचे आभारी आहोत, असे मत मान्यवरांनी व्यक्त केले.
शिवमल्हार जागरण गोंधळ पार्टी, क्या बात आहे. खूप खूप धन्यवाद, खूप सुंदर आणि खरंच आम्हालाही मान दिला याच्यासाठी नाना भाऊचा खूप आभार आणि खूप खरंच सुंदर उपक्रम आहे. धन्यवाद, धन्यवाद सर.
जो उपक्रम आहे त्या निमित्ताने वेगवेगळ्या क्षेत्रातल्या मान्यवरांना बोलवून या ठिकाणी जो मान दिला जातो त्याबद्दल सगळ्या मंडळाचे अध्यक्षांचे आणि नानाबाईंचे आभार.
या कार्यक्रमाप्रसंगी अध्यक्ष संतोष पवार, दीपक नानाजी लोंढे, प्रशांत जाधव, देवेंद्र पाटील, मंगेश वाघमारे, मनोज आहिरे, संजय जगताप, किरण साळवे, रविमामा पालवे, राहुल मलिक काळे, भुरा जगताप, दीपक उबाळे, विनोद भारवाड, मच्छिंद्र गंधार, भारत गांगुर्डे यांसह पी एल ग्रुप गणेशोत्सव मंडळाचे सदस्य आणि महाराष्ट्र माथाडी कामगार संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्मिल सय्यद. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.